मित्रांनो, आपण पाहणार आहोत एक ते थाउजंडपर्यंतच्या कोणत्या पण संख्यांचा वर्ग. तर आता आपण पाहणार आहोत एकशे सातचा वर्ग. तर एकशे सातचा वर्गमध्ये एकशे सात हे शंभरच्या सातने जास्त आहे, सातने जास्त आहे तर जी आपली व्हॅल्यू असते एकशे सात तिच्यामध्ये आपण सात ॲड करायचे, म्हणजे एकशे सात प्लस सेवन एकशे चौदा, आणि जी संख्या ॲड केलेली आहे तिचा वर्ग करून त्याच्यामागे ॲड करायचा, म्हणजे सातचा वर्ग एकोणपन्नास. तर आपला आन्सर आलेला आहे one one four one one four four nine हे आपलं आन्सर आलेलं आहे.